पुणे–नाशिक रेल्वे संगमनेर मार्गेच गेली पाहिजे, आमदार खताळ यांचे नागपुरात आंदोलन, हातात फलक घेऊन पोहोचले थेट विधान भवनात. पुणे–नाशिक रेल्वे संगमनेर मार्गेच गेली पाहिजे या संगमनेरकरांच्या एकमुखी मागणीकडे राज्य सरकारचे लक्ष वेधण्यासाठी शिवसेना महायुतीचे आमदार अमोल खताळ पाटील यांनी वरील मागण्यांची घोषवाक्ये लिहिलेले टी शर्ट परिधान करत तसेच हातात फलक घेऊन थेट नागपूरच्या विधानभवनात पोहोचत लक्षवेधी आंदोलन केलं. त्यामुळे विधानभवनातील सर्वच जण अवाक झाले. नारायणगाव जवळील जी एम आर डी दुर्बीण प्रकल्पाच्या अडथळ्याचे कारण देत पुणे–नाशिक रेल्वे मार्ग शिर्डी मार्गे करण्याचे केंद्रीय रेल्वेमंत्र्यांनी लोकसभेत सांगितले. त्यामुळे संगमनेरकर चांगले संतप्त झाले. हा रेल्वे मार्ग संगमनेर मार्गेच झाला पाहिजे यासाठी आमदार अमोल खताळ यांच्या नेतृत्वाखालील जनआंदोलन उभारण्याच्या तयारीत आहेत. आपल्याला संगमनेरच्या जनतेने विधिमंडळात पाठवले आहे, त्यामुळे आपण सुद्धा या मागणीसाठी जनतेच्या बरोबर आहे. यासाठी आपण नागपूरच्या हिवाळी अधिवेशनामध्ये आवाज उठवणार असल्याचे जाहीर केलं होतं. नागपूर येथे विधिमंडळाचे हिवाळी अधिवेशन सुरू आहे. या अधिवेशनाच्या दुसऱ्या दिवशी आमदार अमोल खताळ हे स्वतः पुणे–नाशिक रेल्वे मार्ग संगमनेर मार्गे झाला पाहिजे या प्रमुख मागणीचे बोर्ड हातात घेऊन विधानभवनात प्रवेश केला आणि संगमनेरकर जनतेची भावना शासनापर्यंत पोहोचवली. त्यांच्या या आगळ्या वेगळ्या आंदोलनाचे राज्यभरामध्ये कौतुक होत आहे. पुणे–नाशिक रेल्वे संगमनेर मार्गे व्हावे या मागणीसाठी अधिवेशन काळात पहिल्यांदा असे आंदोलन करणारे आमदार अमोल खताळ हे पहिले लोकप्रतिनिधी आहेत, अशी चर्चा विधानभवनात होत आहे. Mahasatta news, Sangamner.
संगमनेर मार्गे रेल्वे गेलीच पाहिजे, पुन्हा नाशिक रेल्वे ही संगमनेर मार्गे गेलीच पाहिजे, यासाठी मी आज आपल्या सभागृहामध्ये इथं आवाज उठवणार आहे.
अ, काय अ, अ, अमोल खताळ?
नाही, यापूर्वी माझ्या संगमनेर मतदारसंघातील गावांमध्ये रेल्वे मार्ग जाणार म्हणून भूसंपादन सुद्धा झालं आहे, त्याबाबत चळवळ सुद्धा करण्यात आले, पण अचानक काय परिस्थिती झाली माहीत नाही आणि अचानक मार्ग बदलण्यात आला. तर महारेलचं जर आज आपल्या महाराष्ट्र शासनाच्या वतीने पन्नास टक्के भाग रेल्वेच्या याच्यामध्ये आहे, तर यापूर्वी जे तुम्ही रचना केली होती, यापूर्वी जे सांगितलं होतं का पुन्हा नाशिक रेल्वे ही आळेफाटा संगमनेर मार्गेच जाणार आहे, पण अचानक आठ दिवसापूर्वी केंद्रीय रेल्वे मंत्री यांनी सभागृहामध्ये सांगितलं का तो मार्ग आम्हाला सोयीस्कर वाटत नाही, त्यामुळे आम्ही तो मार्ग बदलत आहे. तर या गोष्टीचा मी इथं जाहीर निषेध करतो, कारण अशा प्रकारे जर आमच्या संगमनेर तालुक्याच्या विकासावर याचा परिणाम होणार असेल, आमच्या संगमनेरकरांची गेल्या कित्येक वर्षाची ही मागणी आहे, संगमनेर मार्गे रेल्वे गेली पाहिजे, त्याला आज जर कुणी आडकाठी आणत असेल तर त्याच्याबाबत निश्चितच आम्ही जन आंदोलनाच्या माध्यमातून भविष्यात, कालच मी आमचे जुन्नरचे जे आमदार आहेत शिवसेना पक्षाचेच शरददादा सोनवणे यांच्याशी सुद्धा चर्चा झाली आहे, लवकरच आम्ही सर्व मिळून <clears throat> मोठं आंदोलन करणार आहे.
सर्व मिळून म्हणजे सत्यजित तांबे पण सोबत असतील?
नाही, जे येतील त्यांना बरोबर घेऊन जाऊ आम्ही, कारण यामध्ये राजकारण करण्याचा आमचा प्रयत्न नाही, परंतु दुर्दैवाने काही लोकांनी निवडणुका डोळ्यासमोर ठेवूनच राजकारणाचा आरोप प्रत्यारोपाच्या फैरी केल्या होत्या. त्यामुळं जे प्रामाणिकपणे ज्यांचा हेतू शुद्ध राहील या आंदोलनामध्ये त्या सगळ्यांना बरोबर घेऊन आम्ही आंदोलन करू. परंतु माझी भूमिका राहील का सत्तेतील जे पक्ष आहेत, महायुतीचे जेवढे काही आपले आमदार खासदार असतील त्यांना बरोबर घेऊन, का आता दुर्दैवाने तिथं तर कोल्हे साहेब सुद्धा महाविकास आघाडीचे आहेत, त्यानंतर आज भाऊसाहेब वाकचौरे सुद्धा महाविकास आघाडीचे आहेत, राजाभाऊ वाजे सुद्धा महाविकास आघाडीचे आहेत. त्यामुळे खरं तर या तीन खासदारांनीच लोकसभेमध्ये हा प्रश्न उचलून धरणं गरजेचं होतं, परंतु दुर्दैवाने तसा काही प्रकार झालेला दिसत नसल्यामुळे आज आमची संगमनेरचा लोकप्रतिनिधी म्हणून माझी भूमिका आहे त्याला मी कुठेतरी पुढे घेऊन जात आहे.
अमोल सर, मुद्दा असा आहे, अं, महाराष्ट्रामध्ये महायुतीचं सरकार आहे आणि केंद्रामध्ये भाजपचं सरकार आहे. तुम्ही थेट रेल्वे मंत्र्यांसोबत बोलून मुख्यमंत्र्यांच्या मार्गातून किंवा अं, उपमुख्यमंत्र्यांच्या सहकार्यातून हा प्रश्न सोडवला जाऊ शकतो का?
निश्चित कालच मी या संदर्भात आमचे शिवसेना पक्षाचे मुख्य नेते उपमुख्यमंत्री आदरणीय एकनाथराव शिंदे साहेबांशी चर्चा केली. त्यावेळेस शरददादा सोनवणे होते. साहेबांनी आम्हाला सांगितलं, आज साहेबांना पत्र दिल्यानंतर साहेब सुद्धा त्यांचं पत्र देता आणि वेळप्रसंगी साहेब स्वतः येऊन आमचे खासदार आदरणीय श्रीकांतदादा शिंदे साहेब हे आम्हाला स्वतः तिथं केंद्रीय रेल्वे मंत्र्यांबरोबर भेट घडून देणार आहे. त्यामुळं निश्चितच आमचा प्रयत्न राहणार आहे. सरकार आपलंच आहे, आपल्या विचाराचं आहे, परंतु यापूर्वीचा जो आता जो नवीन मार्ग आलाय या मार्गावरती ऑलरेडी रेल्वे असल्यामुळं आम्हाला संगमनेर, नारायणगाव, सिन्नर या भागात रेल्वेची आवश्यकता आहे. त्यामुळे संगमनेर मार्गेच ती जावा अशी आमची भूमिका आहे.
धन्यवाद.
संगमनेर मार्गे रेल्वे गेलीच पाहिजे. संगमनेर मार्गे रेल्वे गेलीच पाहिजे. संगमनेर मार्गे रेल्वे गेलीच पाहिजे.